भगिनी जे गेली मला पंधरा वीस वर्ष अमोल कदम सरांच्या माध्यमातून या भागात शिवेंद्रराजेसाठी भरपूर सहकार्य करतात. म्हणजे प्रत्येक बाबतीत ते शिवेंद्रराजेला सहकार्य करत असतात. अमोल कदम सर तर काय त्यांच्या कॉलेजचे मित्रच आहे आणि या गटात गोळीबार विलासपूरमध्ये शिवेंद्रराजे गट जिवंत ठेवला, ज्या अमोल कदम सरांनी जो वारसा ठेवला आहे तोच वारसा आज वैष्णवीताई आमचा जिवंत ठेवत आहे. त्यांचा आज वाढदिवस आहे. भविष्यात त्यांच्या पुढील वाटचालीत मी त्यांना विलासपूर गोळीबारतर्फे शुभेच्छा देतो. शिवेंद्रराजे मित्र समूहातर्फे असंच त्यांनी भविष्यात प्रगती करावी, लोकांच्या संपर्कात राहून आपला गट कसा वाढेल शिवेंद्रराजे गट एवढंच फक्त बघावं त्यांनी, कदम सर आणि वैष्णवीताई आमच्या यांनी, आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आज विलासपूरच्या आणि गोळीबारच्या एक शिवेंद्रराजे भोसले मित्र समूहाच्या आणि शिवेंद्रबाबांच्या जवळच्या मानल्या जातात वैष्णवीताई कदम, कदम सरांच्या मिसेस. आज त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व त्यांच्या घरी आलोय. ताईंच्याबद्दल ह्या विलासपूर आणि गोळीबारला ह्या सगळ्या भागात सगळ्यांना माहिती आहे. भाजप पक्षाचं कार काम करत असताना ताई सगळ्या जिल्ह्यात सगळ्यांना ओळखीचे आहेत आणि ताईंचं पक्षात जिल्हा सरचिटणीस म्हणून ताई आज जिल्ह्याचं पक्षाचे आपल्या कार्य काम करतात. कामाच्या बाबतीत बी पक्षात बी ताईंचं चांगलं आहे. तसंच रवी बोलला तसं शिवेंद्र बाबांच्यावर प्रेम करणारे हे दोन्ही नवरा बायको आणि सरांचं तर बाबांचं मित्र म्हणून सरांचं कॉलेजपासनं सरांना ओळखलं जातं. ताई त्यांना खांद्याला खांदा लावून काम करतात. ह्या भागातलं विकास काम काहीही असू दे, रस्ता असू दे, गटर असू दे, लाईट, पाणी, ताईंचं नेहमी संपर्क असतो आणि ताई सांगत असतात हिथं ही अडचण आहे, तिथं ती अडचण आहे. पण लोकांचे कामाची ताईंना कामं करून घ्यायची ताईंची ख्याबी ख्याती चांगली आहे. असंच ताईंना ईश्वरचरणी प्रार्थना करतो, ताईंना असंच काम पुढं करत राहावं, भाजप पक्षाचं करावं, शिवेंद्रराजे भोसले मित्र समूहाच्या सर्व कार्यकर्त्यांचं बी बरोबर काम करावं. तुम्ही कार करताच, मी असं काय म्हणत नाही, पण आपली एकजुटी, आपली बाबांच्यावर प्रेम करणारी आपण सगळी पार्टी म्हणून बरोबर असतो आणि इथून पुढे बी आपण सगळीजण बरोबर राहून जी काय नगरपालिकेत आता नगरपालिका येणारच आहे, ज्या पद्धतीनं बाबा सांगत्याल, ज्या पद्धतीनं महाराजांचा आदेश होईल त्या पद्धतीनं आपण महाराज सांगत्याल ज्या पद्धतीनं लढायचं त्या पद्धतीनं आपण सगळीजण एकत्र राहून आपली पार्टी म्हणून आपण एकत्र राहून काम करायला पाहिजे. हा वाढदिवसाचा कार्यक्रम आहे. ताई, तुम्हाला माझ्या विलासपूरच्या गोळीबारच्या माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले मित्र समूहाच्या वतीनं वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. तुमच्या भावी आयुष्यात वाटचालीत मी भाऊ म्हणून कायम तुमच्या बरोबर आहे, आम्ही सगळीजण तुमच्या बरोबर आहे, एवढेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि माननीय आपले समाजसेवक फिरोजभाई पठाण मित्रसमूह यांच्या वतीने माझा जो आज छोटासा वाढदिवस तुम्ही मोठ्या स्वरूपात साजरा केला त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते आणि धन्यवाद देते.
छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे कट्टर समर्थक व माननीय समाजसेवक फिरोजभाई पठाण यांचे सहकारी आमच्या सर्वांचे मित्र श्री सनी पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
भागातले आप्पा पिसाळ आमचे मार्गदर्शक यांचे जवळचे नातेवाईक व श्रेयी सनी पवार आणि फिरोजभाई पठाण यांच्यासाठी जीवाचं रान करणारे सनी पवार आज यांचा वाढदिवस आहे. असंच सनी पवारनी वाढदिवसाच्या शुभेच्छा त्याला देतो आणि असंच कायमस्वरूपी फिरोजभाई पठाण व आप्पा पिसाळ व आमचे उपसरपंच अभय जगताप, आबा जगताप यांच्या पाठीशी कायम राहून शिवेंद्रराजेंची सत्ता आपल्याला या भागात आणायची आहे. त्यासाठी क- जीवाचं रान करावं. थोड्या दिवसात मला वाटतं तीन चार महिन्यात आहे आता, त्यासाठी सगळ्यांनी आपलं शिवेंद्रराजे गट कसा वाढेल एवढंच फक्त बघायचं आपल्याला आणि ही जागा शिवेंद्रराजे गटासाठी कशी येईल आपल्याला आणि माणूस म्हणून फिरोजभाई पठाण कसे निवडून येईल आणि कसं त्याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करले, एवढंच मी त्यांना शुभेच्छा देतो, बाकी काही नाही.
आमदार शिवेंद्रराजे भोसले मित्र समूहाच्या वतीनं समाजसेवक फिरोजभाई पठाण, गोळीबार विलासपूर मित्र मंडळ ह्या सगळ्यांच्या वतीनं मी सनी पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक.
विलासपूर गोळीबार मैदानचे आणि इंदिरानगरमधले माझे मित्र सनी पवार यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाला आम्ही सगळे विलासपूरचे सरपंच, उपसरपंच, सगळे सदस्य, रवी भैया असू दे, आम्ही सगळेच सनीचे मित्र म्हणून आम्ही आज वाढदिवस साजरा करतोय. सनीच्या बाबतीत सांगायचं आहे, होतकरू मित्र आहे, शून्यातनं विश्व उभं केलेलं आहे आणि कष्टाळू आहे. स्वतःचे दोन तीन जे सी बी आहेत. माझी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना आहे, अजून दहा दहा बारा जे सी बी आणि दोन चार फोकलॅन व्हावे. असंच श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसलेंच्या बरोबर राहिल्यानंतर काय होतं काय नाही अख्ख्या सातारला माहिती आहे. महाराज साहेबांच्या बरोबर राहिल्यानंतर मित्रांची कशी प्रगती होती आणि कार्यकर्त्यांना कशी ताकद मिळते ते शिवेंद्रबाबाच करू शकतात हे सगळ्यांना माहिती आहे. जसं रवीनं सांगितलं, आपण सगळीजण ताकदीनं एकत्र राहायचंय, कायम आपण एकत्र राहून सनी आपल्या इंदिरानगरमधल्या सगळ्या भागात आपण राहून काम करायचंय. आणि तुला वाढदिवसाच्या या विलासपूर गोळीबारच्या इंदिरानगरतल्या सगळ्या माझ्या मित्रांच्या वतीनं आणि माझ्या कुटुंबाच्या वतीनं वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा.